ठाकरेंच्या गाडीवर नारळ फेकले गेले तरी.
आता तुम्ही सुपाऱ्या दुसऱ्या गाडीवर टाकायला लागल्यावर तुमच्या गाडीवर नारळ पडणारच. तुम्ही सुपाऱ्या टाकल्यावर त्यांनी काय बघत बसावं तुम्हाला? त्यामुळे हे राजकारणाची सुरुवातच मुळात या राज्यात शिवसेना उद्धव साहेबाई करते, त्यांनी हे सगळं थांबवावं. दुर्दैवानं या राज्याचे सर्वात ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांसारखी माणसंसुद्धा मिसळायला लागली. राजकारण 52 सालापासून जे बघत आलो आहे आम्ही बाळपणापासून, ते सगळ्यात वाईट वातावरण विरोधकांनी तयार केलेलं आहे. नको तशी भाषा, शब्दाला कुठंही मर्यादा राहिलेली नाही. फक्त आया बहिणीहून शिव्या द्यायचं शिल्लक राहिले. पण मला वाटतं उद्धव साहेब, जयंत पाटील साहेब, शरद पवार साहेब निवडणूक काळात आमच्या आई बहीणसुद्धा ताणतील, आमच्या आयांची नावं ती मागून घेतील, काय तुमच्या आईचं नाव आहे, आम्हाला शिवी द्यायची आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.